नमस्कार, Swami Prerna या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. ह्या व्हिडिओकडे दुर्लक्ष करू नका, कारण स्वामी तुम्हाला एक संकेत देऊ इच्छित आहेत. येणाऱ्या पुढील सप्ताहामध्ये तुमचे जीवन आनंदाने भरून जाणार आहे. सुख, समृद्धी, ऐश्वर्य, शांती तुमच्या मार्गाने येत आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, मी काय सांगतोय शांतपणे ऐकून समजून घे. जर का तुम्ही एकीकडे जिवंत माणसाची मन दुखत असाल आणि दुसरीकडे माझी सेवा करत असाल, माझे नामस्मरण करत असाल, खूप देवपूजा करत असाल, म्हणजे सगळी पापे धुतली जातात आणि देव आपल्याला पावेल असे समजणे ही तुमची सर्वात मोठी अंधश्रद्धा आहे. मी चराचरात व्यापून आहे. आधी कुणाचे मन दुखू नको. कोणाला वाईट बोलणे, कुणाला अपशब्द बोलणे हे टाळ. मोठ्यांचा आदर कर, गरजूंना मदत कर. माझे तुझ्यावर पूर्ण लक्ष आहे. जर तुम्ही खरे स्वामी भक्त असाल तर आधी हे आचरणात आणा, मला आनंद होईल आणि मग तुमचे आनंद कोणीही थांबवू शकणार नाही. उपवास करा किंवा नका करू, तुमची मर्जी. जिभेवर ताबा नाही जमला तरी चालेल, पण तुमचा मोह मात्र नक्की आवरा. तुम्ही रोज मठात जा किंवा नका जाऊ, ही तुमची इच्छा आहे. तिथे नतमस्तक झाला नाहीत तरी चालेल, पण तुमचा अहंकारावर मात्र नक्की विजय मिळवा. तुम्ही सोहळा मान किंवा नको, तुमची इच्छा. हे सर्व मानलं नाही तरी देखील चालेल, पण तुमचा आचार मात्र नीट आणि पवित्र ठेवा. तुम्ही मंदिरात सेवेला या किंवा नका येऊ, ही तुमची आवड आहे. त्यासाठी सवय नसली तरी चालेल, पण सेवेत असलेला भक्तांमध्ये देव पाहायला नक्की शिका. कर्माची भीती नक्की मनात ठेवा.
तुमच्या मरणानंतर तुमचे चांगले कर्म आणि कमावलेले पुण्य बरोबर येणार आहे, याची पदोपदी जाणीव ठेवा. तुझा स्वामी शक्तीवर विश्वास असेल, होय माझा स्वामी आईवर, स्वामी शक्तीवर विश्वास आहे, टाईप करा, नक्कीच भाग्यवंत ठराल. जीवनाचा प्रवास हा अगदीच सोपा नसतो, तो सोपा आपणच करावा लागतो. आयुष्यभर नुसता पैसा कमवण्याकडे लक्ष देऊ नका, त्याने जगणे बाजूला राहून जाते. जन्माला येताना तुम्ही काय घेऊन आलात आणि मरताना तुम्ही काय घेऊन जाणार, सगळे इथेच सोडून जायचे आहे. म्हणून जीवनाचा आनंद घ्यायला शिका, वर्तमानात आनंदी राहायला शिका. भविष्याच्या चिंतेमध्ये आयुष्य वाया घालू नका. ज्या दिवशी माणूस समजेल की समोरचा चुकीचा नाही, फक्त त्याचे विचार आपल्यापेक्षा वेगळे आहेत, त्या दिवशी अनेक वाद संपतील. तुम्ही स्वामींच्या म्हणण्यावर सहमत असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. भाग्यवंत ठराल. आयुष्य सरळ आणि साधं आहे. ओझं आहे ते फक्त अपेक्षा आणि गरजांचं. तुमच्या अपेक्षा आणि गरजांना आवर घाला, मग बघा आयुष्य कसं सुंदर वाटेल. आपल्या पाठीमागे जे बोलतात त्यांच्याकडे लक्ष द्यायचे नाही. इतरांनी आपल्याकडे टाकलेल्या विटांपासून एक खंबीर पाया निर्माण करा. जो तुम्हाला टाळण्याचा प्रयत्न करतो त्याच्यामागे धावू नका. कधीच स्वतःला कमी लेखू नका, कारण या जगात प्रत्येक व्यक्ती अनोखी आहे. स्वतःवर लक्ष केंद्रित करा, कारण तुमचं लक्ष विचलित करणारे खूप भेटतील. अस्तित्व टिकवायचं असेल तर स्वतःमध्ये हिंमत पाहिजे. एकटं असलं तरी सर्वांना पुरून उरायचं. आपले विचार हे नेहमी चांगले ठेवा, तुमच्यासोबत कधीच वाईट होणार नाही. जर का तुम्हीही वाईट गोष्टींपासून लांब असाल तर स्वामींची कृपा, मी वाईट गोष्टींपासून लांब आहे असं टाईप करा. स्वामींची कृपा अशीच तुमच्यावर सदैव राहील. शांत राहून निरीक्षण करायला शिका, कारण प्रत्येक गोष्टीला उत्तर देणं गरजेचं नसतं. काही गोष्टींना आपले स्वामीच उत्तर देतात. आपली प्रतिष्ठा खूप खूप सांभाळा.
कारण हीच एक अशी गोष्ट आहे जी आपल्या वयापेक्षा जास्त टिकते. एक लक्षात ठेवा, जिथे दान देण्याची सवय असते तिथे संपत्तीची कमी नसते आणि जिथे माणुसकीची शिकवण असते तिथे माणसांची कमी नसते. थोडं सांभाळून चला. पाप इतका सुंदर पोशाख घालून येते की ते पाप आहे असे माहीत असूनही आपण त्याला कवटाळतो. स्वामी म्हणतात, असा मनुष्य जो कधी अत्यानंदित होत नाही, द्वेष करत नाही, शोक करत नाही आणि जो कधी कामना करत नाही, तसेच शुभ आणि अशुभ संपूर्ण कर्माचा त्याग करतो, तोच भक्तियुक्त भक्त मला अतिप्रिय आहे. जो मनुष्य ईश्वरी शक्तीचा मनापासून स्वीकार करतो आणि परमात्म्यावर संपूर्ण श्रद्धा ठेवतो, भगवंत त्याचे कधीही वाईट होऊ देत नाही, एवढे ध्यानात ठेवा. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.
ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यमुक्तेश्वराय नमो नमः. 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 ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यमुक्तेश्वराय नमो नमः.
ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यमुक्तेश्वराय नमो नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यमुक्तेश्वराय नमो नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यमुक्तेश्वराय नमो नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यमुक्तेश्वराय नमो नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यमुक्तेश्वराय नमो नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यमुक्तेश्वराय नमो नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यमुक्तेश्वराय नमो नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यमुक्तेश्वराय नमो नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यमुक्तेश्वराय नमो नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यमुक्तेश्वराय नमो नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यमुक्तेश्वराय नमो नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यमुक्तेश्वराय नमो नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यमुक्तेश्वराय नमो नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यमुक्तेश्वराय नमो नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यमुक्तेश्वराय नमो नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यमुक्तेश्वराय नमो नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यमुक्तेश्वराय नमो नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यमुक्तेश्वराय नमो नमः.
ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यमुक्तेश्वराय नमो नमः। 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 ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यमुक्तेश्वराय नमो नमः।